एकरी कमी खर्चामध्ये तेही चाळीस क्विंटल गहू पिकाचं उत्पादन, तर हो, हे शक्य आहे. पण कसे, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. एकरी चाळीस क्विंटल गहूचे उत्पादन, तर हो मित्रांनो, हे शक्य आहे. तर कसे, संपूर्ण माहिती योग्य पद्धतीने जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी जे काही गरजू आणि गरीब शेतकरी आहे त्यांच्या फायद्यासाठी घेऊन आलेले आहे. शेतकऱ्यांचा खर्च वाचावा आणि उत्पन्नात वाढ व्हावी त्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर पहिल्यांदा अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोच करण्याचं काम करत असतं. तर मित्रांनो, एक लाईक नक्कीच करा आणि शेअर करा जास्तीत जास्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत. तर मित्रांनो, यावर्षी जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांनी गहू पिकाची लागवड केलेली आहे आणि ज्या वेळेस आपण गहू पिकाला खत व्यवस्थापन तसंच पाणी व्यवस्थापन काटेकोर पद्धतीने योग्य रीतीने ज्यावेळेस आपण व्यवस्थापन करतो त्यावेळेस गहू पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे यायला सुरुवात होते आणि जेवढ्या मोठ्या प्रमाणात फुटवे यायला सुरुवात होते तेवढेच म्हणजेच तुमच्या उत्पादनात देखील वाढ होते. म्हणजेच काय, ओंबी ही लांब स्वरूपाची असते, दाणे अधिक भरले जातात आणि उत्पादनात वाढ होते. तर मित्रांनो, नव्वद टक्के शेतकरी चुकीच्या पद्धतीने खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन करतात. तर योग्य पद्धतीने खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला हवे जेणेकरून नव्वद टक्के शेतकरी चुकीच्या पद्धतीने करतात, तर ही माहिती संपूर्ण शेतकऱ्यांना म्हणजे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजेच वायफळ काहीतरी बडबड वाटते आणि व्हिडिओ अर्धवट सोडून देतात. याच ठिकाणी आपलं म्हणजे कुठेतरी चूक होते. तर मित्रांनो, मग आपण जाणून घेऊया की पाणी व्यवस्थापन आणि योग्य पद्धतीने खत व्यवस्थापन. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की भारी जमिनीमध्ये आपण पाणी आणि खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला हवे आणि तसेच हलक्या रानामध्ये म्हणजे हलक्या जमिनीमध्ये खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायला हवे. तर मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याला गहू पिकामधली योग्य टेक्निक समजते त्यावेळेस आपल्याला एकरी चाळीस क्विंटल किंवा चाळीस क्विंटलपेक्षा देखील जास्तीचा अवरेज मिळू शकतो. तर मित्रांनो, गहू पीक व्यवस्थापन जे आपण पहिले पाणी व्यवस्थापन किंवा खत नियोजन करतो तर गव्हाचे चांगल्या प्रकारे म्हणजेच रेकॉर्डब्रेक उत्पादन घेण्यासाठी योग्य पाणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचे असते. पारंपरिक आणि चुकीचे पाण्याची जी काही आपण पद्धत देतो त्या पद्धतीमुळे प्लॉटमध्ये असमानता निर्माण होते, ज्यामुळे उत्पादनात फरक पडतो. तर मित्रांनो, पाणी आणि खत व्यवस्थापन केल्यास आपल्याला कशा पद्धतीचा फायदा होतो? तर पहिले पाणी केव्हा द्यायला पाहिजे आपण? पहिले पाणी गव्हाच्या पिकासाठी म्हणजे मुकुट मूळ म्हणजेच फुटण्याच्या अवस्थेत असतं, त्याला आपण क्राऊन रूट असे म्हणतो. तर त्यावेळेस आपण मूळ फुटण्याच्या अवस्थेत जर आपण पाणी दिलं तर गव्हाच्या वाढीसाठी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे परिणाम करत असतं. तसंच जमिनीचा प्रकार म्हणजेच गव्हाची पेरणी झाल्यापासून जो पाणी देण्याचा कालावधी असतो, तर आपण भारी जर जमीन असेल तर भारी जमिनीमध्ये बावीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आणि हलकी जर जमीन असेल तर पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपण पाणी व्यवस्थापन करायला हवे. तसंच आपण पाणी व्यवस्थापन ज्यावेळेस करतो तर पाणी व्यवस्थापनासोबत म्हणजेच आपण तणनाशकाचे नियोजन देखील करू शकतो. तसंच मित्रांनो, पहिले पाणी जे आपण देतो तर ते आपण कशा पद्धतीने द्यायचं, तर स्प्रिंकलरने देखील म्हणजे आपण पहिले पाणीचा म्हणजे वापर करू शकतो, कारण त्यामुळे सारख्या प्रमाणात पाणी मिळते. आणि स्प्रिंकलच्या पाणी देण्याचा जो काही कालावधी असतो, म्हणजे भारी जमिनीमध्ये स्प्रिंकलचं जर पाणी द्यायचं ठरलं तर एकाच पाईपवर एक तोटी असताना अडीच ते तीन तास आपल्याला पाणी द्यायचं आहे. आणि हलकी जर जमीन असेल तर एकाच पाईपवर एक तोटी असताना तीन ते चार तास पाणी आपल्याला द्यायचं आहे. तसंच पटपाण्याचं जे काही सिंचन असेल तुमचं, म्हणजे पटपाण्याचं सिंचन करताना अतिशय काटेकोर पद्धतीने याचा वापर करणं खूप गरजेचं असतं. पाणी कमी जास्त झाल्यास किंवा एकाच ठिकाणी साचून राहिल्यास गहू पीक म्हणजे पिवळे पडण्याची शक्यता असते. मग ज्यावेळेस गहू पीक पिवळं पडतं त्यावेळेस अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणात कमतरता भासते आणि गहू हा एक समान नसल्या उगवण असल्या नसल्यामुळे त्याच्यामध्ये प्लॉट म्हणजेच खालीवर होण्याची शक्यता असते, ज्यामुळे आपल्या उत्पन्नावर देखील विपरीत परिणाम होऊ शकतो. तर पहिल्या पाण्यासोबत आपल्याला कशा पद्धतीने खत व्यवस्थापन करायचं आहे, तर मित्रांनो आपल्याला पहिल्या पाण्यासोबत खत व्यवस्थापन करायचं आहे, पण त्या खत व्यवस्थापनासोबत आपल्याला घ्यायचं आहे खडे मीठ. तर खडे मीठ हलक्या जमिनीसाठी किती घ्यायचं आहे आणि भारी जमिनीसाठी किती घ्यायचं आहे, तसेच आपल्याला ते खत मिक्स करून आपल्याला कशा पद्धतीने द्यायचं आहे. तर ज्यावेळेस शेतात ओल असेल, स्प्रिंकलरचं पाणी आपण देत असतो त्याच वेळेस आपल्याला खत फेकायचं आहे, जेणेकरून नत्र उडून जाणार नाही आणि चांगला परिणाम म्हणजेच आपल्या गहू पिकामध्ये होईल आणि जास्तीत जास्त फुटवे येतील. म्हणजेच जास्तीत जास्त फुटवे आले तर आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल. तर मित्रांनो, खडे मीठ याचं रहस्य काय आहे आणि नक्की आपण कोणत्या खतासोबत मिक्स करून दिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला एकरी चाळीस तर पंचेचाळीस क्विंटल रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकेल. तर संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आत्ताच प्ले स्टोअरला अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण माहिती सविस्तर पद्धतीने दिलेली आहे. मित्रांनो, लाखो शेतकरी अमृत पॅटर्न बऱ्याच वर्षापासून फॉलो करत आहे, अगदी कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांची फीडबॅक तुम्ही बघू शकता. तर मग वाट कसली बघताय, फॉलो करा अमृत पॅटर्न ॲप आणि संपूर्ण माहिती अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जाणून घ्या. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा महत्त्वाचा व्हिडिओ कशा पद्धतीचा वाटला, तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मग अशाच पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये.